सिन्नर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभाग कुठल्याही प्रकारचे सहकार्य करत नसून आपण मागितलेली माहिती देण्यास टाळाटाळ होत असल्याने नगरसेविका शीतल कानडी यांनी सिन्नर नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर लाक्षणिक उपोषण आंदोलन सोमवार दिनांक 15 मार्च रोजी सुरू केले. त्यांच्या या आंदोलनास सामाजिक संस्था, आजी माजी नगरसेवक आदींनी पाठिंबा दर्शविला. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी देखील भेट देत याबाबत नाराजी व्यक्त केली. सिन्नर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात 2 डिसेंबर 2019 रोजी काढलेल्या निविदा बेकायदेशीर असून ठेकेदाराला आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी आर्थिक अनियमितता झाली असल्याचा आरोप करत याबाबत मुद्देनिहाय माहिती देण्यात यावी यासाठी वेळोवेळी अर्ज करूनही ती माहिती न मिळाल्याने त्यांनी थेट सिन्नर नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर सोमवार दिनांक 15 मार्च रोजी लाक्षणिक उपोषण आंदोलनास सुरुवात केली असून त्यांच्या समवेत नगरसेविका मालती भोळे, वासंती देशमुख आदींनी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. त्यानंतर या ठिकाणी आजी माजी नगरसेवकांनी देखील या आंदोलनास पाठिंबा दर्शविला. जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे ह्या देखील आंदोलनस्थळी हजर होत मुख्याधिकारी व पाणी पुरवठा विभागाच्या अधिकारी यांच्याशी संपर्क साधून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने त्यांनीही यापुढे आक्रमक पवित्रा उचलणार असल्याचे संकेत दिले. त्यांनीही या आंदोलनास आपला पाठिंबा दर्शविला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगर परिषदेमध्ये आमच्या नगरसेविका शीतल कानडी, त्याचबरोबर वासंती देशमुख असतील, भोळेताई असतील, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले असतील आणि माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारुवाला, अनिल वराडे हे सगळे सकाळपासनं 11 वाजेपासनं इथे सिन्नर नगर परिषदेमध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. जो पाणी पुरवठ्यामध्ये जे काही गैरव्यवहार झालेले आहेत, जे निविदा प्रसिद्ध झाली, जे ठेके दिले गेले, या संदर्भात काही खुलासा म्हणून कागदपत्र हे पाणी पुरवठ्याच्या अधिकारी त्याचबरोबर सीओ साहेबांकडे अर्ज केलेला होता. पहिला अर्ज हा गेल्या 23 तारखेला 23 फेब्रुवारीला दिला गेला होता. त्यानंतर त्यांना परत 2 अर्ज दिले गेले, एक महिला दिनाच्या दिवशी 8 तारखेला, त्याचबरोबर एक 12 तारखेला. मात्र कोणतेही कागदपत्र मिळत नसल्यामुळे आज नगरसेवकांवरती इथे उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. खरं तर हे आपल्या सिन्नरकरांचं दुर्दैव आहे का इथे ज्यावेळेस एवढे नगरसेवक उपोषणाला बसलेले आहेत, या परिस्थितीमध्ये इथे नगर परिषदेचे सीओ सुद्धा नाहीये, पाणी पुरवठ्याचे अधिकारी ह्या सुद्धा इथे नाहीयेत आणि त्यांना फोन लावला तर मात्र सीओ म्हणताय की मी मुंबईला आहे आणि अधिकारी ज्या आहेत त्या पळशाला कुठेतरी पाणी पुरवठ्याचा काही प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या सकाळपासून इथे आलेल्या नाहीयेत. जर ही परिस्थिती आज आपल्या नगरसेवकांवरती येत असतील तर निश्चितपणे ही जी सामान्य जनता आहे सामान्य जनतेला इथे कोणत्या परिस्थितीमध्ये न्याय मिळतो हे माझ्यासमोर एक खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आज या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती की एवढे नगरसेवक जर सकाळी 11 वाजेपासून इथे बसलेली आहेत, त्यांनी इथे येऊन त्यांचे उत्तरं द्यायला हवीत. जरी सीईओ इथे नसतील तर पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी आहेत त्यांचं काम होतं त्यांनी इथे येणं, त्यांचे उत्तरं देणं आणि जे कागदपत्र मागितले आहेत ते त्यांच्या हातात देणं आणि ते अवेलेबल नसतील तर ते कधी देणार आहे हे लेखी स्वरूपात त्यांनी आम्हाला इथे कळवण्याची गरज होती. मात्र असं कोणत्याही पद्धतीने काम इथे केलं जात नाहीये. माझा गंभीर आरोप हा नगर परिषदेवरती आहे. मी सिन्नरकरांना विनंती करते की आपण या गोष्टीची दखल घ्यावी आणि ह्या गोष्टीमध्ये आपल्या सिन्नरकरांसाठी किती मोठा तोटा होत आहे ह्या गोष्टीची आपण पूर्णपणे इथे काळजी घ्यायची आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतेय की नगर परिषदेला मी खास करून सगळ्या अधिकाऱ्यांना इथे आपल्याला सांगू इच्छिते की आम्हाला जर ही माहिती इथे पुरवण्यात आली नाही तर हा उपोषण जो आज इथे केलं गेलेला आहे हा जरी एक दिवसाचा असला तरी भविष्यकाळामध्ये जर आम्हाला ही माहिती मिळाली नाही तर आम्ही सगळे नगरसेवक इथे उपोषणाला बसणार आहोत. जोपर्यंत आम्हाला ही माहिती पूर्णपणे जी माहिती आम्ही मागवलेली आहे ती माहिती जोपर्यंत आम्हाला पोहोचत नाही तोपर्यंत. आज आपलं दुर्दैव आहे का पाणी पुरवठ्याच्या डिपार्टमेंटमध्ये एकही माणूस इथे बसलेला नाहीये. हे मुद्दाम केलं गेलंय का हे माझ्या मनामध्ये एक खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मात्र ही माहिती मिळाल्याशिवाय आम्ही कोणी या जागेतनं हलणार नाही आहोत हे मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते. धन्यवाद.